शिवाजी महाराजांनी सरनोबत या पदावर हंबीररावांची नियुक्ती करून काही चूक तर केली नाही ना, याचं प्रत्यंतर वेळोवेळी झालेल्या लढाईत आलं. स्वराज्याभिषेकानंतर पहिली मोहीम राजांनी उघडली ती कल्याणची. बहादूर खान तेव्हा कल्याणच्या आसपास होता. विजयादशमीनंतर दिनांक सहा ऑक्टोबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजांनी काही सैन्य तिथे ठेवून ते पालीला गेले. राजांच्या सुरतेकडे जाण्याचा मानस होता, म्हणून सैन्याबरोबर टिकाव, कुदळी, तोमरे घेऊन मजुरी होते. सुरतच्या सुभेदाराला आधीच राजांनी खलिता पाठवून सावध केलं होतं. जर सुभेदारांनी खंडणी दिली नाही तर पावसाळा संपल्यावर आम्ही सुद्धा तुझा समाचार घेऊ. समाचार घेणे म्हणजे काय, आधी जशी सुरत लुटली होती तशीच आताही ते करणार होते. रामनगरच्या दिशेने सैन्य चालू लागलं होतं. तसं चिखली, गणदेवी, बलसाड या ठिकाणची प्रजा भीतीने गाव सोडून पळून गेली. शिवाजीराजे बहादूरखानावर चाल करून येत आहेत ही बातमी बहादूरखानास दिलेली हूल होती. बहादूर खान लढण्यासाठी छावणी सोडून बाहेर आला. तसं मराठ्यांनी बहादूर खानाला आपल्या मागे जवळजवळ पन्नास मैल दौडवले. मराठे बहादूर खानाच्या सैन्याला घाबरले म्हणून पळाले काय, त्यामागेही एक कारण होतं. बहादूर खान जसा आपल्या छावणीपासून लांब गेला तेवढ्यात निवडक सैनिक हे बहादूर खानाच्या मुख्य छावणीवर हल्ला करून संपूर्ण छावणी लुटून काढली.